रात्रीच्या अडीच ते तीनच्या सुमारास जेव्हा संपूर्ण जग गाढ निद्रेत असतं, तेव्हा अचानक मूत्राशयावर पडणारा तो तीव्र दाब आणि त्यातून निर्माण होणारी अस्वस्थता एखाद्या भयावह स्वप्नासारखी भासू लागते. पंचावन्न वर्षांचे अविनाशराव आपल्या मऊ गादीवर कूस बदलत विचार करत होते की नुकतेच तर एक तासापूर्वी उठून आलो होतो, मग पुन्हा हीच भावना का? थंडीचे दिवस असल्याने उबदार रजई सोडून पाय जमिनीवर ठेवण्याचा प्रचंड कंटाळा येत होता. पण शरीराचा तो नैसर्गिक वेग रोखणं आता अशक्य होत चाललं होतं. शेवटी मनातल्या मनात चिडचिड करत आणि अंधारात अडखळत ते बाथरूमकडे धावले. ही केवळ एका रात्रीची गोष्ट नव्हती, तर गेल्या अनेक महिन्यांपासून हेच सत्र सुरू होतं आणि यातूनच उडालेली त्यांची झोप, दिवसा जाणवणारा थकवा आणि मानसिक चिडचिडेपणा त्यांच्या आयुष्याचा भाग बनला होता. ही कथा केवळ अविनाशरावांची नाही, तर आजच्या धावपळीच्या युगात नॉक्टुरिया म्हणजेच रात्री वारंवार लघवीला होणे या समस्येनं ग्रासलेल्या लाखो लोकांची आहे, ज्याला आपण केवळ वाढतं वय किंवा जास्त पाणी प्यायल्याचा परिणाम मानतो. ती प्रत्यक्षात शरीरानं दिलेली एखादी धोक्याची घंटा असू शकते, हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. सामान्यतः निरोगी मानवी शरीर रात्रीच्या वेळी कमी लघवी तयार करण्यासाठी डिझाईन केलेले असते, जेणेकरून आपल्याला सहा ते आठ तासांची अखंड झोप घेता येईल. परंतु जेव्हा हे चक्र थांब परंतु जेव्हा हे चक्र बिघडते आणि एका रात्रीत तुम्हाला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वेळा उठावे लागते, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करणं महागात पडू शकते. वयोमानानुसार शरीराची कार्यक्षमता बदलते हे जरी खरे असले, तरी तरुण वयातील मुलांमध्ये किंवा चाळीशीत असलेल्या व्यक्तींमध्ये ही समस्या जाणवत असेल, तर त्यामागे आपली बदललेली जीवनशैली, रात्रीचे उशिरापर्यंत जागरण, कॅफीनयुक्त पेयांचे अतिसेवन किंवा लघवी रोखून धरण्याची चुकीची सवय असू शकते. स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर पेल्विक स्नायूंची झालेली शिथिलता किंवा मेनोपॉजच्या काळात होणारे हार्मोनल बदल यामुळे हे प्रमाण वाढते. तर पुरुषांमध्ये पन्नाशीनंतर प्रॉस्टेट ग्रंथीची वाढ हे मुख्य कारण ठरते. मात्र सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे रात्री उठण्याचा येणारा कंटाळा. हा कंटाळा केवळ आळस नसून तो आपल्या मज्जासंस्थेचा एक भाग असतो. पण जेव्हा आपण लघवीचा दाब रोखून धरतो, तेव्हा त्याचा थेट परिणाम किडनीच्या आरोग्यावर आणि मूत्राशयाच्या क्षमतेवर होत असतो, ज्यामुळे भविष्यात ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडर सारखे आजार जडू शकतात.
रात्री वारंवार लघवीला होणं ही केवळ शारीरिक व्याधी नसून ती मानसिक शांतता हिरावून घेणारी एक समस्या आहे. कारण तुटलेली झोप माणसाच्या निर्णय क्षमतेवर, एकाग्रतेवर आणि एकूणच आरोग्यावर गंभीर परिणाम करते. म्हणूनच या समस्येच्या मुळाशी जाऊन तिचे वय, लिंग आणि शारीरिक अवस्था यानुसार विश्लेषण करणं काळाची गरज बनली आहे. आपण या भागामध्ये हेच पाहिले की ही समस्या किती खोलवर रुजलेली आहे आणि ती केवळ नैसर्गिक क्रिया नसून अनेकदा शारीरिक विसंगतीचे लक्षण असते. त्यामुळे रात्री वारंवार बाथरूमला जावे लागणं हे गांभीर्यानं घेतले पाहिजे, कारण सुदृढ आयुष्यासाठी शांत झोप ही अन्ना इतकीच महत्त्वाची आहे. आणि या समस्येचा विळखा जेव्हा आवळला जातो, तेव्हा माणसाचे सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्य कशा प्रकारे विस्कळीत होते याचा सविस्तर उहापोह करणं अनिवार्य ठरते. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये रात्री उत्ताना पडण्यामुळे होणारे फ्रॅक्चर किंवा हृदयविकाराच्या झटक्याचा धोका देखील या समस्येशी जोडलेला असतो.
रात्रीच्या अडीच ते तीनच्या सुमारास जेव्हा संपूर्ण जग गाढ निद्रेत असतं,
तेव्हा अचानक मूत्राशयावर पडणारा तो तीव्र दाब आणि त्यातून निर्माण होणारी अस्वस्थता एखाद्या भयावह स्वप्नासारखी भासू लागते. पंचावन्न वर्षांचे अविनाशराव आपल्या मऊ गादीवर कूस बदलत विचार करत होते की नुकतेच तर एक तासापूर्वी उठून आलो होतो, मग पुन्हा हीच भावना का? थंडीचे दिवस असल्याने उबदार रजई सोडून पाय जमिनीवर ठेवण्याचा प्रचंड कंटाळा येत होता. पण शरीराचा तो नैसर्गिक वेग रोखणं आता अशक्य होत चाललं होतं. शेवटी मनातल्या मनात चिडचिड करत आणि अंधारात अडखळत ते बाथरूमकडे धावले. ही केवळ एका रात्रीची गोष्ट नव्हती, तर गेल्या अनेक महिन्यांपासून हेच सत्र सुरू होतं आणि यातूनच उडालेली त्यांची झोप, दिवसा जाणवणारा थकवा आणि मानसिक चिडचिडेपणा त्यांच्या आयुष्याचा भाग बनला होता. ही कथा केवळ अविनाशरावांची नाही, तर आजच्या धावपळीच्या युगात नॉक्टुरिया म्हणजेच रात्री वारंवार लघवीला होणे या समस्येने ग्रासलेल्या लाखो लोकांची आहे, ज्याला आपण केवळ वाढतं वय किंवा जास्त पाणी प्यायल्याचा परिणाम मानतो. ती प्रत्यक्षात शरीराने दिलेली एखादी धोक्याची घंटा असू शकते, हे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. सामान्यतः निरोगी मानवी शरीर रात्रीच्या वेळी कमी लघवी तयार करण्यासाठी डिझाईन केलेले असते, जेणेकरून आपल्याला सहा ते आठ तासांची अखंड झोप घेता येईल.
परंतु जेव्हा हे चक्र बिघडते आणि एका रात्रीत तुम्हाला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वेळा उठावे लागते, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. वयोमानानुसार शरीराची कार्यक्षमता बदलते हे जरी खरे असले, तरी तरुण वयातील मुलांमध्ये किंवा चाळीशीत असलेल्या व्यक्तींमध्ये ही समस्या जाणवत असेल, तर त्यामागे आपली बदललेली जीवनशैली, रात्रीचे उशिरापर्यंत जागरण, कॅफिनयुक्त पेयांचे अतिसेवन किंवा लघवी रोखून धरण्याची चुकीची सवय असू शकते. स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर पेल्विक स्नायूंची झालेली शिथिलता किंवा मेनोपॉजच्या काळात होणारे हार्मोनल बदल यामुळे हे प्रमाण वाढते. तर पुरुषांमध्ये पन्नाशीनंतर प्रॉस्टेट ग्रंथीची वाढ हे मुख्य कारण ठरते. मात्र सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे रात्री उठण्याचा येणारा कंटाळा. हा कंटाळा केवळ आळस नसून तो आपल्या मज्जासंस्थेचा एक भाग असतो. पण जेव्हा आपण लघवीचा दाब रोखून धरतो, तेव्हा त्याचा थेट परिणाम किडनीच्या आरोग्यावर आणि मूत्राशयाच्या क्षमतेवर होत असतो, ज्यामुळे भविष्यात ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडर सारखे आजार जडू शकतात. रात्री वारंवार लघवीला होणे ही केवळ शारीरिक व्याधी नसून ती मानसिक शांतता हिरावून घेणारी एक समस्या आहे. कारण तुटलेली झोप माणसाच्या निर्णय क्षमतेवर, एकाग्रतेवर आणि एकूणच आरोग्यावर गंभीर परिणाम करते. म्हणूनच या समस्येच्या मुळाशी जाऊन तिचे वय, लिंग आणि शारीरिक अवस्था यानुसार विश्लेषण करणे काळाची गरज बनली आहे. आपण या भागामध्ये हेच पाहिले की ही समस्या किती खोलवर रुजलेली आहे आणि ती केवळ नैसर्गिक क्रिया नसून अनेकदा शारीरिक विसंगतीचे लक्षण असते. त्यामुळे रात्री वारंवार बाथरूमला जावे लागणे हे गांभीर्याने घेतले पाहिजे, कारण सुदृढ आयुष्यासाठी शांत झोप ही अन्ना इतकीच महत्त्वाची आहे. आणि या समस्येचा विळखा जेव्हा आवळला जातो, तेव्हा माणसाचे सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्य कशा प्रकारे विस्कळीत होते याचा सविस्तर उहापोह करणे अनिवार्य ठरते. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये रात्री उठताना पडण्यामुळे होणारे फ्रॅक्चर किंवा हृदयविकाराच्या झटक्याचा धोका देखील या समस्येशी जोडलेला असतो.
एकदा का आपल्याला या त्रासामागील मूळ वैद्यकीय कारणं आणि निदानाची दिशा स्पष्ट झाली की त्यावर मात करण्यासाठी औषधोपचारांइतकेच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचे ठरतात ते म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनशैलीत केलेले सकारात्मक बदल आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेले प्रभावी घरगुती उपाय.
या तिसऱ्या भागामध्ये आपण रात्रीच्या लघवीवर नियंत्रण मिळवण्यासाठी घरगुती उपचार आणि जीवनशैली व्यवस्थापन या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या पाणी पिण्याच्या वेळेचे नियोजन करणे, ज्याला फ्लुइड मॅनेजमेंट म्हटले जाते. दिवसा भरपूर पाणी पिणं आरोग्यासाठी उत्तम असले तरी रात्री वारंवार लघवीला होणाऱ्या व्यक्तींनी संध्याकाळी सहा किंवा सात नंतर पाणी पिण्याचे प्रमाण हळूहळू कमी करावे आणि झोपण्यापूर्वी किमान दोन तास आधी पाण्याचा शेवटचा घोट घ्यावा, जेणेकरून झोपताना मूत्राशयावर अतिरिक्त ताण राहणार नाही. आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी करणं हा या समस्येवरचा एक अक्सीर उपाय आहे, कारण आहारात मीठ जास्त असल्यास शरीर पाणी धरून ठेवते आणि रात्री जेव्हा आपण आडवे होतो तेव्हा हे साचलेले पाणी किडनीद्वारे लघवीच्या रूपात बाहेर टाकले जाते. म्हणूनच रात्रीच्या जेवणात पालेभाज्या, सूप किंवा अतिशय खारट पदार्थांचे सेवन टाळावे. आयुर्वेदानुसार रात्री वारंवार लघवी होणं हा वात दोषाचा बिघाड मानला जातो, ज्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काळे तीळ आणि गूळ यांचे मिश्रण अत्यंत गुणकारी ठरते. दररोज रात्री झोपण्यापूर्वी थोडेसे काळे तीळ चघळून खाल्ल्यानं मूत्राशयाचे स्नायू बळकट होतात आणि लघवी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. तसेच मेथीचे दाणं पाण्यात भिजवून ते पाणी सकाळी पिणं किंवा मेथीच्या लाडूचे सेवन करणं हे मधुमेही रुग्णांसाठी आणि लघवीचा त्रास असलेल्या वृद्धांसाठी अत्यंत फायदेशीर ठरते.
एक अतिशय सोपा पण प्रभावी घरगुती उपाय म्हणजे केगल व्यायाम. हे व्यायाम स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही वरदान आहेत, ज्यामध्ये पेल्विक फ्लोअरचे स्नायू आकुंचन पावून पुन्हा सैल सोडले जातात, ज्यामुळे मूत्राशयाच्या वॉलवर नियंत्रण मिळवणं सोपे जाते आणि लघवीची अर्जन्सी कमी होते. रात्रीच्या वेळी चहा, कॉफी किंवा अल्कोहोलचे सेवन टाळणं अनिवार्य आहे, कारण हे पदार्थ डायुरेटिक म्हणून काम करतात, म्हणजेच ते शरीरातून पाणी बाहेर काढण्याची प्रक्रिया वेगानं वाढवतात आणि मूत्राशयाला उत्तेजित करतात. ज्यांना पायावर सूज येण्याचा त्रास आहे त्यांनी दुपारी किंवा संध्याकाळी थोडा वेळ पाय उंचावर करून झोपण्याची सवय लावावी, जेणेकरून शरीरातील पाणी रात्री झोपण्यापूर्वीच लघवी वाटे बाहेर पडेल आणि तुमची रात्रीची झोप सुरक्षित राहील.
घरामध्ये ओवा आणि गुळाचे सेवन करणं किंवा आवळ्याच्या रसात मध मिसळून घेणं हे देखील मूत्रमार्गाच्या आरोग्यासाठी उत्तम मानले जाते, कारण आवळा हा नैसर्गिकरित्या जंतुनाशक असून तो मूत्राशयातील दाह कमी करतो. झोपण्याच्या पद्धतीत बदल करताना गादीचा कोपरा थोडा उंचावणं किंवा पाय उशीवर ठेवणं यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि किडनीवरील ताण कमी होतो. जर ही समस्या थंडीमुळे होत असेल तर ओटीपोटावर गरम पाण्याचा शेक घेतल्यानं मूत्राशयाचे आकुंचन पावलेले स्नायू रिलॅक्स होतात आणि वारंवार जाण्याची ओढ कमी होते. यासोबतच मानसिक ताण कमी करण्यासाठी योगासनं आणि प्राणायाम, विशेषतः कपालभाती आणि अश्विनी मुद्रा, मूत्राशयाला बळकटी देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. हे सर्व घरगुती उपाय करताना संयम राखणं गरजेचे आहे, कारण हे बदल एका रात्रीत परिणाम दाखवत नाहीत, तर किमान दोन ते तीन आठवडे सातत्यानं पाळल्यास त्याचा दृश्य परिणाम जाणवू लागतो. मात्र हे उपाय करत असताना आपल्या शरीराच्या प्रतिसादाकडे लक्ष देणं तितकेच महत्त्वाचे आहे, कारण जर घरगुती उपाय करूनही आराम मिळत नसेल किंवा लघवीमध्ये जळजळ, रक्त येणं किंवा तीव्र वेदना होत असतील तर मात्र ही समस्या घरगुती उपायांच्या पलीकडे गेल्याचे समजून तातडीनं वैद्यकीय उपचार घेणं आवश्यक ठरते.
घरगुती उपाय आणि जीवनशैलीतील बदलांमुळे अनेकांना आराम मिळतो. मात्र जेव्हा ही समस्या एखाद्या गंभीर शारीरिक व्याधीचे संकेत असते, तेव्हा मात्र तज्ज्ञ डॉक्टरांचा हस्तक्षेप अनिवार्य ठरतो. या शेवटच्या भागात आपण वैद्यकीय उपचार, तज्ज्ञांचा सल्ला आणि या प्रवासाचा निष्कर्ष अत्यंत सविस्तरपणे पाहणार आहोत. अनेकदा लोक लज्जेपोटी किंवा वय झाले आहे या समजुतीखाली डॉक्टरकडे जात नाहीत. पण जर तुम्हाला रात्री तीनपेक्षा जास्त वेळा उठावे लागत असेल, लघवी करताना वेदना होत असतील, रंगात बदल दिसत असेल किंवा लघवीवर ताण देऊनही ती पूर्ण होत नसेल, तर हे युरोलॉजिस्टकडून तपासणी करून घेण्याचे स्पष्ट संकेत आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुरुषांसाठी अल्फा ब्लॉकर्स सारखी औषधे प्रॉस्टेटचे स्नायू शिथिल करण्यासाठी दिली जातात, तर स्त्रियांसाठी अँटीकोलिनर्जिक्स औषधे मूत्राशयाची अतिसंवेदनशीलता कमी करण्यास मदत करतात. उदाहरण म्हणून पुण्याच्या अडुसष्ट वर्षीय साने काकांचा अनुभव घेता येईल. त्यांना रात्री पाच ते सहा वेळा उठावे लागायचे, ज्यामुळे त्यांना नैराश्य आले होते. पण जेव्हा त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा समजले की त्यांच्या प्रॉस्टेट ग्रंथीची वाढ झाली होती. केवळ एका लहान लेझर सर्जरीनंतर त्यांचे आयुष्य पुन्हा पूर्वपदावर आले आणि आता ते रात्रभर शांत झोप घेऊ शकतात.
तसेच मुंबईच्या बेचाळीस वर्षीय गृहिणी नीताताईंचा अनुभवही महत्त्वाचा आहे. त्यांना वाटायचे की हे केवळ कामाच्या ताणामुळे होत आहे, पण तपासणीअंती त्यांना प्री डायबिटीस असल्याचे निदान झाले. वेळेवर आहार बदलून आणि व्यायाम करून त्यांनी आपल्या रात्रीच्या त्रासावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. यावरून हेच स्पष्ट होते की ही समस्या केवळ वय नाही, तर आरोग्याचा आरसा आहे. जर रात्री लघवीला उठताना चक्कर येत असेल किंवा अंधारात पडण्याची भीती वाटत असेल, तर रात्रीच्या वेळी बाथरूमचा रस्ता स्पष्ट दिसेल असे नाईट लॅम्प लावणे आणि वाटेत कोणतेही अडथळे नसतील याची काळजी घेणे वृद्ध व्यक्तींसाठी जीवनरक्षक ठरू शकते. लेखाच्या या शेवटच्या टप्प्यावर आपण हे समजून घेतले पाहिजे की शांत झोप हा मानवी हक्क आहे आणि जर रात्रीची लघवी त्यात अडथळा आणत असेल तर त्यावर मात करण्याचे मार्ग उपलब्ध आहेत. आहार, व्यायाम, पाण्याचे योग्य नियोजन आणि गरज पडल्यास आधुनिक वैद्यकशास्त्र यांची सांगड घातली तर नॉक्टोरियावर मात करणे कठीण नाही. शेवटी आपल्या शरीराचे ऐकणे शिका. जेव्हा शरीर रात्री वारंवार जागं करतं, तेव्हा ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतं. त्या आवाजाकडे दुर्लक्ष न करता योग्य पाऊल उचलणे हेच सुदृढ आरोग्याचे रहस्य आहे. शांत झोप ही केवळ विश्रांती नसून ती शरीराची पुनर्बांधणी असते. त्यामुळे स्वतःच्या आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी या समस्येचे वेळीच निराकरण करा, जेणेकरून तुमची पुढची प्रत्येक रात्र ही शुभरात्र ठरेल.